अगं, तुझं मूल अजून चालायला नाही लागलं? तू तुझ्या मुलीला डान्स क्लासला नाही घातलंस अजून? माझं तर मूल रांगायला लागलं, तुझं? परफेक्ट आई ही कन्सेप्ट अजूनही आपल्या सगळ्यांमध्ये आहे. प्रत्येकीला असं वाटतं की मी आई म्हणून कुठे कमी पडायला नको. नमस्कार, मी Mugdha Chandorkar Dake, I am a psychologist. आज आपण बघणार आहोत परफेक्ट आई या प्रेशरमधनं स्वतःला रिलीज कसं करायचं. खरं म्हणजे परफेक्ट आई ही संकल्पना मुलांसाठी नसतेच, मुलांसाठी त्यांचं विश्व म्हणजेच त्यांची आई असते. नंबर एक, चुका विसरा. जर तुमच्याकडून चूक होत असेल, बाळाचं दूध सांडलं असेल किंवा डबा भरायला विसरला असेल, उशीर झाला असेल, तरी स्वतःला माफ करा. स्वतःला असं सांगा की काही हरकत नाही, मी उद्या अजून छान प्रयत्न करेन. नंबर दोन, सेल्फ केअर. मला माहिती आहे आई असणं हे सगळ्यात मुश्किल काम आहे, कारण तुम्ही सारख्या कामातच असता, ह्या रिस्पॉन्सिबिलिटीज कधी संपतच नाहीत. पण स्वतःसाठी दहा मिनिटं नक्की काढा. मग ती रात्री झोपण्यापूर्वी असतील किंवा सकाळी उठल्यानंतर असतील. शांतपणे चहा प्या, कोणाचाही डिस्टर्बन्स न बाळगता एखादं पुस्तक वाचा किंवा रोजचा न्यूजपेपर वाचा. नंबर तीन, तुलना थांबवा. समोरचं मूल जरी इंग्लिशमधनं कविता म्हणत असलं तरी तुमचं मूल कुठे कमी नाहीये ही भावना स्वतःमध्ये ठेवा. दुसऱ्या मुलाचं कौतुक कराच, पण त्याचबरोबर तुम्ही स्वतः कमी आहात कारण तुमच्या मुलाला चार गोष्टी येत नाहीयेत, हा विचार थांबवा. नंबर चार, मदत मागा. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला नाही जमत आहे, तेव्हा तेव्हा घरातल्या लोकांना सांगा. सासू सासरे असतील, आई वडील असतील, बहीण भाऊ असतील, त्यांना कामं डेलिगेट करा. त्यांना सरळ सांगा की मला आत्ता आंघोळीला जायचंय, प्लीज बाळाला बघा. मला आत्ता अमुक अमुक गोष्ट करायची आहे, तुम्ही प्लीज बाळाला बघा. आणि तुमचं काम सोपं करा. नंबर पाच, मुलाच्या लहान लहान गोष्टी सेलिब्रेट करा. तुमच्या मुलाने बॅग व्यवस्थित भरली, डबा त्याचा त्याचा संपवून परत आणला, ही तुमच्यासाठी सुद्धा विक्टरी आणि तुमच्या मुलासाठी सुद्धाच यश आहे. त्यामुळे ते सेलिब्रेट करायला विसरू नका. आई पण म्हणजे स्ट्रेस नाही, अपराधी पण नाही आणि रोज रोजची धावपळ सुद्धा नाही, तर साधीशी उबदार मिठी. तुम्हाला काय वाटतं, आईचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता असेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा.